महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये नव्हे तर त्यांच्या पूर्ण सहकाऱ्यांसोबत हे ज्या पद्धतीनं धम्म चळवळीचं काम हे नांदेड जिल्ह्यात करत आहेत आणि त्यामुळं भंते पय्याबोधी हे फार कमी वेळामध्ये या जिल्ह्यामध्ये त्यांनी खूप मोठी चांगली प्रसिद्धी मिळवलेली आहे. चांगली प्रसिद्धी या अर्थानं म्हणतो की ते धम्म चळवळीचं काम केवळ धम्म चळवळच म्हणून नाही, तर चळवळीच्या माध्यमातून, धम्म चळवळीच्या माध्यमातून जेही सामाजिक प्रश्न असतात त्याही प्रश्नाला भंतेजी हात घालून समाजाला न्याय द्यायचं काम करतात. अशा या भंते पय्याबोधीचा आज, आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त मी स्वतः प्रफुल्ल सावंत माझ्या पक्षातर्फे मी त्यांना आज खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना निरामय, निरोगी असं दीर्घायुष्य लाभो असं मी भगवान तथागत गौतम बुद्धाकडे प्रार्थना करतो आणि भंतेच्या हातून अशीच एक जी काही समाजाची सेवा आहे ती सेवा घडो.
नांदेडमध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न भंतेजीनं नांदेडमध्ये प्रवेश केला तेव्हापासून सातत्यानं चालू ठेवलेला आहे. त्याच्यातला उच्चांक म्हणजे श्रामणेर शिबिर या खुरगावला त्यांनी सुरू केलं आणि त्यांचं एक मोठं स्वप्न आहे की त्या अष्टपैलू बुद्ध विहाराची निर्मिती करावी आणि खुरगाव, नांदेड जिल्हा आणि आसपासच्या जिल्हा आणि गावामध्ये लोकांना वातावरण बौद्धमय करता यावं, त्यांना बौद्ध धम्माच्या बाबतीत त्यांना ज्ञानप्राप्ती व्हावी, अशा पद्धतीची भूमिका भंतेजींनी घेतलेली आहे. आपण बघितलं की गेल्या बत्तीस पस्तीस वर्षापासून बौद्ध धम्म परिषदा घेतल्या जातात, पण कामाचा मात्र तिथं कुठल्याही प्रकारचा अंश दिसल्या आतापर्यंत दिसलेला नाही. भंतेजींना मिळालेल्या दानातून त्यांनी हे सगळं उभं केलेलं आहे. त्यांची इच्छाशक्ती दांडगी आहे आणि अतिशय प्रयत्नाची पराकाष्ठा करून त्यांनी या ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार चालवलेला आहे. त्यांच्या प्रचार आणि प्रसाराला आम्हा सर्वांचं आम्ही धम्म नागरिक म्हणून आमचा सातत्यानं पाठिंबा राहील. त्यांच्या कुठल्याही भूमिकेला आम्ही त्यांची सोबत करत राहू आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना दीर्घायुष्य, निरोगी आयुष्य लाभो अशी तथागताच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज आदरणीय भंते पय्याबोधी भंतेजींचा जो वाढदिवस आहे, खूप चांगला आनंदाचा क्षण आहे आणि आपल्या समाजामधून, देशामधून भंतेजी आपली फार धम्माची सेवा करतात, रोग्याची रोग्यांना पण सांगतात आणि मेन आपला भिक्खू संघ जे आहे अ, पय्याबोधी भंतेजीचं जे कार्य आहे, कार्य कसं आहे की बुद्धकालीन अनुतरंग पुण्यं खेतंग लोकसाथी हा महान बेस त्यांनी ठेवलेला आहे. आणि मेन वाढदिवसा जे असतात, वाढदिवस साजरा करणं का गरजेचं आहे की आपल्याला आपल्या जन्माचं स्मरण राहतं आणि हे आनंदाचा क्षण असतो की या दिवशी आम्ही जन्म घेतला आणि जन्म घेणं हे किती महान असतंय. म्हणजे मनुष्य दर जन्म हा दुर्लभ आहे, मनुष्य दुर् जन्म दुर्लभ होती बुद्ध म्हणतात. आणि त्यामध्ये मनुष्य दुर्लभमध्ये भिक्खू होणं आणि भिक्खूचं जीवन जगणं आणि भिक्खू संघाची स्थापना करणं आणि त्यात पय्याबोधी भंतेजीने एक महान आपल्या स्वतःला आविष्कार केलेला आहे, स्वतःचा त्याग केलेला आहे. आणि हे त्यागाचं प्रतीक आपल्या समाजाला, देशाला, कारण दोन हजार पाचशे वर्षापूर्वी तरुण भंतेजी असेच त्यागी भंतेजी असायचे बुद्धाच्या काळामध्ये, म्हणून ही काळाची गरज आहे. या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा तर देतोच आहे, अनंत शुभेच्छा आहेत आणि आमची मैत्री आहे, धम्मबंधू आहेत आणि त्यांना अनंत असं उदंड आयुष्य लाभो, शंभर वर्षाच्या वर लाभो. कारण
समाज बांधव म्हणून तर मीच नाही तर या नांदेड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून, देशातून, विदेशातून भंतेजी काही काही जणांचा एम एम आणि ध्येय असते. जसं ज्या पद्धतीनं तथागत भगवान गौतम बुद्धानं या जगावर धम्मचक्र फिरविलं आणि मानवाला जगण्याचे साधनं निर्माण करून दिले, विचार दिले, त्या पद्धतीनं सम्राट अशोकांनी सुद्धा तेच केलं. पण अनेक राज्यांनी सुद्धा, अनेक राजेसुद्धा तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्मांना शरण जाऊन त्यांनी सुद्धा त्यानंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये धम्मकार्य सुरू केलं आणि त्यांनी सुद्धा तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म या देशामधल्या अज्ञान अनपढ लोकांना म्हणजे माणसासारखं जगण्यात यावं म्हणून बुद्धांचा विचाराचा प्रचार केला. पण मी माझ्या उभ्या आयुष्यामध्ये बघतोय की महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय, पण महाराष्ट्रामध्ये एकमेव पूज्य भंते पय्याबोधी थेरो ज्याने नांदेडमध्येच नसून ज्या लोकांना ग्रामीणमध्ये किंवा शहरामध्ये, आता शहरामध्ये तर आपण बघतो की विविध पक्षामध्ये, विविध धर्मांमध्ये आहे की नाही निर्माण होऊन बुद्ध विसरून गेले, बाबासाहेब विसरून गेले, पण पय्याबोधींच्या या शामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव या ठिकाणी आत्ताच माननीय नांदेड जिल्ह्याचे एस पी साहेब येऊन गेले, कलेक्टर साहेब येऊन गेले, हजारो लाखो लोक सकाळपासून येऊन गेले. यांच्यासारखा ज्ञानी माणूस, यांच्यासारखा त्यागी माणूस, यांच्यासारखा वैचारिक माणूस तर मी माझ्या उभ्या आयुष्यात मीच नाही तर आम्ही नांदेड जिल्ह्या जिल्ह्यातल्या समाजानं बघितला नाही. पण आज आम्हाला नांदेड जिल्ह्याचं की बाबा भंतेजी आम्हाला लाभलेत याचं आम्हाला आज भूषण वाटतं की भंतेजीमुळं आज सर्व बाबासाहेबांनी शपथ खाली होती की या देशाला मी बौद्धमय करेल, पण भंतेजीच्या माध्यमातून असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये आणि या भारतामध्ये ज्या ज्या लोकांना बौद्ध असून सुद्धा बौद्धमय होता आलं नाही, भंतेजीनं भंतेजीच्या माध्यमातून त्या सर्वांना बौद्धमय करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. आम्ही त्यांच्या सोबत आहोत. राजगृहाच्या वतीनं, माझ्या वतीनं, रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मी त्यांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि भंतेजींना एक विनंती करतो, पत्थरों में फूलों को खिलाने की बात अभी तुम करो, पत्थरों में फूलों को खिलाने की बात अभी तुम करो, तुम्हारे और तुम्हारे समाज के रास्ते में आए हुए चट्टानों को उड़ाने की बात अभी तुम करो. अगर तुम्हारे तुम्हारे और हमारे लहू में भीम जी का खून होगा तो भीम जी के दुश्मनों को मिठानी मिटाने की बात अभी तुम करो, मिटाने की बात अभी तुम करो. जय भीम, जय भारत.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज आपण इथे सर्वजण श्रद्धेय भिक्खू पय्याबोधी यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र आलो आणि पुढच्या भविष्य काळामध्ये भंतेजीचं काम या कुरगाव ठिकाणाहून एक प्रशिक्षण केंद्र उभं तर राहीलच, पण त्याच माध्यमातून जे आता जगा समाजाला आवश्यक आहे त्या माध्यमातून भंतेजीची वाटचाल आहे आणि ती भंतेजीची वाढदिवसाच्या निमित्त पूर्ण होईल. आज आपण बघता भंतेजीच्या कामाच्या माध्यमातून जेव्हा केव्हा एवढा समाज जमा होतो तेव्हा माणसाचं काहीतरी काम असते, तेव्हाच समाज जमा होतो, अन्यथा कुठेही जमा होत नाही. तर या आता समाजाला भंतेजीची गरज आहे आणि भंतेजीनेही समाजाला काय पाहिजे ही गरज ओळखून काम सुरू केलेलं आहे. तर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त येणाऱ्या विधानसभा काळामध्ये आदरणीय भंतेजींना आम्ही सांगू इच्छितो की विधानसभा मतदारसंघाचं त्यांना वंचितकडून तिकीट घेऊन ते नक्कीच पुढच्या काळामध्ये आमदार होतील ही आमची सर्वांची अपेक्षा राहील, इच्छा राहील आणि नक्कीच आमदार होतील, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. आणि वाढदिवसानिमित्त परत एकदा भंतेजींना महिला आघाडीच्या वतीनं जिल्हा हिंगोली शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. सर्वांना जय.
मी आज <clears throat> माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने असंख्य बौद्ध उपासक उपासिका, बहुजन समाजातील सर्वच मान्यवर मंडळी, काही नेते मंडळी, आंबेडकरी चळवळीत काम करणारी, वंचित बहुजन आघाडीचे असतील, सर्व मान्यवरांच्या शुभेच्छा या ठिकाणावर म्हणजे त्यांनी प्रदान केलेल्या आहेत. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते बापूरावदादा गजभारे असतील, प्रभू सावंत सर असतील, राहुल चिखलीकर असतील, नितीन बनसोडे, रवींद्र सोनकांबळे असतील, पद्माकर सोनकांबळे, जी बी सोनकांबळे सर, प्राध्यापक एस एच हिंगोले सर, प्राध्यापक लोणे सर असतील, पी आर गजभारे सर, सर्वच म्हणजे बरीचशी मान्यवर मंडळी या ठिकाणावर उपस्थित होती. वंचित बहुजन आघाडीचे नेते दळवीजी, विनायक गजभारे सर आणि विशेष म्हणजे नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक
अ, श्रीकृष्ण कोकाटे साहेब म्हणजे यांची विशेष उपस्थिती या ठिकाणावर आहे आणि त्यांच्या हस्ते वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, म्हणजे अ, त्यांच्या अ, शुभकामनाने आम्ही हा कार्यक्रम म्हणजे घेतला. आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अ, राऊत साहेब यांनी सुद्धा शुभेच्छा प्रदान केलेल्या आहेत. नांदेड जिल्ह्याचे सन्माननीय आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे साहेब त्यांच्याही शुभेच्छा आलेल्या आहेत. एवढंच नाही अ, तर नांदेड जिल्ह्याचे शिओ झेडपी शिओ मॅडम करनवाल यांच्याही शुभेच्छा आम्हाला मिळाल्या आहेत. या वाढदिवसाचा हेतू हाच की जनकल्याण कसं होईल, प्राणीमात्रांचं कल्याण कसं होईल, हा एक उद्देश आमच्या डोळ्यासमोर असल्या कारणाने महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं. तीन अ, म्हणजे अ, रक्तपेढ्या इथं उपस्थित होत्या आणि बऱ्याचशा अ, महिलांनी सुद्धा आणि बांधवांनी सुद्धा या ठिकाणावर अ, रक्तदान सुद्धा केलेलं आहे. आणि दोन हजार वृक्ष लागवडीचा संकल्प आहे. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी दोन हजार वृक्ष आम्ही लावत आहेत. झाडे लावा, जग झाडे जगवा हा मोलाचा संदेश आम्ही आजच्या वाढदिवसामधून देणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान म्हणजे जीवनदान आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे या पृथ्वी तलावरचं. म्हणून मानवजातीच्या कल्याणासाठी रक्तदान केलं पाहिजे. सर्व पशु प्राण्यांच्या मानवजातीच्या कल्याणासाठी वृक्षाची लागवड केली पाहिजे. हा एक संदेश आज आवर्जून आज वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही देत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.